नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पूजा पाठ करताना या एकवीस गोष्टी लक्षात ठेवा, तरच घरात नांदेल सुख समृद्धी. अजिबात करू नका या चुका. चला तर मग पाहूया अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण लक्षात ठेवल्या पाहिजेत. आपण सर्वच जण आपापल्या दिवसाची सुरुवात पूजा आणि उपासनेनंतरच करतो. सनातन धर्मात आंघोळ केल्यावर देवासमोर नतमस्तक होणे बंधनकारक आहे. पूजापाठ करणे जितके आवश्यक आहे तितकेच त्याच्या नियमांचे पालन करणे देखील महत्त्वाचे मानले जाते. चला तर आज जाणून घेऊया उपासनेच्या अशाच काही महत्त्वपूर्ण नियमांबद्दल. पूजापाठ करताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक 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 एका हाताने कधीही देवापुढे नमन करू नका. दोन, यासह पूजा झाल्यानंतर घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्यावा. तीन, झोपलेल्या व्यक्तीच्या पायाला कधीही स्पर्श करू नका. चार, पूजेच्या वेळी जप करण्याचा मंत्र योग्य असावा. पाच, जप करताना जीभ हलवू नये. सहा, जप करताना उजव्या हाताला कपड्याने झाकून जप केला पाहिजे. यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. सात, कधीही संध्याकाळच्या वेळी तुळशीचे पान तोडू नये. कधीही संध्याकाळच्या वेळी तुळशीचे पान तोडू नये. आठ, खास करून संक्रांत, द्वादशी, अमावस्या, पौर्णिमा आणि रविवारी तुळशीच्या रोपाला स्पर्श देखील करू नये. नऊ, कधीही एका हाताने दुसऱ्या दिवा प्रज्वलित करू नये. याशिवाय यज्ञ आणि श्राद्धात काळे तीळ वापरावे. दहा, शनिवारी शनिदोष कमी करण्यासाठी पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे. अकरा, तसेच पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घालावी. बारा, महिला भोपळा, नारळ आणि कलिंगड तोडू नये. महिलांनी कधीही भोपळा, नारळ, कलिंगड तोडू नये किंवा ते चाकूने देखील कापू देखील नये. तेरा, चुकूनही देवाच्या नैवेद्याला ओलांडू जाऊ नये. चौदा, एकादशीच्या दिवशी, अमावस्या, पौर्णिमा आणि श्राद्ध या दिवशी दाढी कापू नये. पंधरा, पूजा करण्यापूर्वी तुम्ही जनेऊ घातलेच पाहिजे. सोळा, जनेऊ परिधान न करता उपासना केल्यास कोणतेही फळ मिळत नाही. सतरा, भगवान शंकराला कुंडाचे फूल, विष्णूला धतुरा, देवीला शेवरी आणि सूर्यदेवाला तेगरीचे फूल कधीही अर्पण करू नये. अठरा, पूजेच्या वेळी आपल्या डाव्या बाजूला तुपाचा दिवा लावा आणि देवदेवतांना उजव्या बाजूला ठेवा. एकोणीस, तसेच तांदळाच्या राशींवर दिवा लावावा. वीस, असे मानले जाते की कमळाचे फूल पाच रात्र ताजे राहते, त्याचप्रमाणे तुळशीची पाने देखील दहा रात्रींपर्यंत शिळी होत नाही. एकवीस, पूजा करताना आपला चेहरा पूर्वेकडे ठेवावा.
पूजा करताना आपला चेहरा पूर्वेकडे ठेवावा. बावीस. पाणी, शंख आणि पूजा सामग्री आपल्या उजव्या बाजूला ठेवा. तेवीस. त्याचवेळी घंटी आणि धूप डाव्या बाजूला ठेवावा. घंटी आणि धूप डाव्या बाजूला ठेवावा. अशा प्रकारे आपण पाहिलं की पूजा पाठ करताना या एकवीस गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्या घरात सुख, समृद्धी आणि लक्ष्मी मातेचा आशीर्वाद लाभेल. आणि अशा काही गोष्टी आहेत की ज्या अजिबात करायच्या नाही, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.